राज्यातील प्रमुख फळपीक म्हणून डाळिंब ओळखले जाते. मागील काही वर्षात रोगट कलम, अयोग्य बहार व्यवस्थापन, तेलकट डाग आणि मर रोगामुळे डाळिंब लागवडीत घट होत आहे. पण आहे त्या हवामानात जमिनीचा योग्य वापर करून बाजारपेठेतील मागणी आणि निर्यातीचा विचार करता राज्यात डाळिंब लागवडीसाठी भरपूर वाव आहे. त्यासाठी बागेत कीड रोग व्यवस्थापनासह अन्नद्रव्ये आणि योग्य बहार व्यवस्थापनावर भर देणं उत्पादन वाढीच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. मग फायदेशीर डाळिंब लागवडीसाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. डाळिंब हे उष्ण आणि समशीतोष्ण कटिबंधातील एक महत्त्वाचं फळपीक आहे. सोलापूर, नाशिक, नगर, पुणे, सांगली, सातारा, जालना, धाराशिव, लातूर या पट्ट्यात डाळिंबाची मोठ्या प्रमाणात लागवड होते. डाळिंब लागवडीत आपण सुरुवातीला पाहूयात या पिकासाठी जमीन कशी लागते ते. डाळिंब लागवडीसाठी पाण्याचा चांगला निचरा होणारी हलकी ते मध्यम पंचेचाळीस सेंटीमीटर खोली असलेली जमीन निवडावी. जमीन उन्हाळ्यात दोन ते तीन वेळा उभी आडवी नांगरून कुळवून सपाट करावी. भारी जमिनीत पाच बाय पाच मीटर अंतरावर लागवड करावी. त्यासाठी साठ बाय साठ बाय साठ सेंटीमीटर आकाराचे खड्डे घ्यावेत. प्रत्येक खड्ड्यात तळाशी वाळलेला पालापाचोळा पंधरा ते वीस सेंटीमीटर जाडीचा थर देऊन वीस ते पंचवीस किलो शेणखत किंवा कंपोस्ट, एक किलो सिंगल सुपर फॉस्फेटचं मिश्रण करून खड्डे जमिनीबरोबर भरून घ्यावे. पावसाळ्यात रोपांची लागवड करावी. कलमाच्या आधारासाठी शेजारी काठी पुरून आधार द्यावा. पाच बाय पाच मीटर अंतराने प्रति हेक्टर चारशे झाडे लावावीत. आता आपण डाळिंबाच्या वाणांची निवड कशी करायची याविषयीची माहिती पाहूयात. डाळिंबाचा गणेश या वाणाचे वैशिष्ट्य असं की बिया मऊ असून दाण्याचा रंग फिकट गुलाबी असतो. फळात साखरेप्रमाणे चांगला गोडवा असतो. या वाणापासून चांगलं उत्पादन मिळतं. तर मस्कत या जातीच्या फळाचा आकार मोठा असतो. या वाणाचे दाणे पांढरट ते फिकट गुलाबी असतात. याशिवाय डाळिंबाच्या मृदुला, जी एकशे सदोतीस, फुले आरक्ता, भगवा या वाणांपासूनही चांगलं उत्पादन मिळतं. आता पाणी आणि खत व्यवस्थापनाविषयी बोलायचं झालं तर डाळिंबाला फुले येण्यास सुरुवात झाल्यानंतर फळे उतरेपर्यंतच्या काळात नियमित पाणी देणं महत्त्वाचं आहे. पाणी वेळेवर न दिल्यामुळे फुलांची गळ होऊ शकते. फळांची वाढ होत असताना पाण्याचा ताण पडून नंतर एकदम भरपूर पाणी दिल्यास फळांना तडे पडतात आणि पिकलेली फळे गळतात. पाऊस न झाल्यास गरजेप्रमाणे पाणी द्यावे आणि पुढे फळे निघेपर्यंत आठ ते दहा दिवसाच्या अंतराने पाणी द्यावं. फळाची तोडणी संपल्यानंतर बागाचे पाणी तोडावे. पूर्ण वाढलेल्या झाडाला सहाशे पंचवीस ग्रॅम नत्र, दोनशे पन्नास ग्रॅम स्फुरद आणि दोनशे पन्नास ग्रॅम पालाश नत्र दोन समान हप्त्यात विभागून द्यावे. आता आपण बहर व्यवस्थापनाविषयीची माहिती पाहूयात. डाळिंब लागवडीनंतर तीन वर्षानंतर बहार धरावा. रोपांची वाढ जोमदार असेल तर दोन वर्षानंतरही बहार धरू शकतो. डाळिंबाला अंबिया बहार, मृग बहार आणि हस्तबहार असे तीन बहार येतात.
जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात अंबिया बहार धरला जातो. जून जुलै महिन्यात मृग बहार धरला जातो, तर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात हस्तबहार धरला जातो. याशिवाय अंबिया बहार धरणं जास्त फायदेशीर आहे, कारण बहारची फळं जून ऑगस्ट काळात तयार होतात. याच काळात फळांची वाढ होताना आणि फळे तयार होताना हवा उष्ण आणि कोरडी राहते, त्यामुळे फळाला चांगली गोडी येते. फळावर किडीचा आणि रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. पाण्याची कमतरता जर असेल तर मृगबहार धरावा. आता फळांच्या काढणीविषयी बोलायचं झालं तर डाळिंबाचं फळ तयार होण्यास फुले लागल्यापासून साधारण सहा महिने लागतात. आंबिया बहाराची फळे जून ते ऑगस्टमध्ये, मृगबहाराची फळे नोव्हेंबर ते जानेवारीमध्ये आणि हस्तबहारची फळे फेब्रुवारी ते एप्रिलमध्ये तयार होतात. फळाची साल पिवळसर करड्या रंगाची झाली म्हणजे फळे तयार झाले असे समजावे आणि फळाची तोडणी करावी. डाळिंब लागवडीसाठी काही धोके आहेत, तर हे धोके काय आहेत? तर पाणी टंचाई आणि वाढत्या उष्णतेचा फटका डाळिंब बागांना बसतो. अशावेळी सुमारे पन्नास टक्के फुलगळ होण्याची भीती असते. त्यामुळे पिकाला उष्णतेचा ताण बसू नये म्हणून आपल्याकडील हवामानाचा विचार करून योग्य बहार धरणं गरजेचं आहे. याशिवाय डाळिंबावर तेलकट मर रोग पडण्याचा धोका असतो. तेलकट डाग रोगामुळे आणि मर रोगामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना पूर्ण बागच तोडून टाकण्याची वेळ आली आहे. हे रोग टाळायचे असेल तर रोपांची खरेदी खात्रीशीर रोपवाटिकेतूनच करावी. मातृवृक्ष हे तेलकट डाग किंवा मर रोगमुक्त बागेतील असल्याची खात्री करावी. पावसाच्या सुरुवातीला म्हणजे जून जुलैमध्ये लागवड केल्यास रोपाची मर कमी प्रमाणात होते. आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या विषयाकडे वळूयात, म्हणजेच डाळिंब मार्केटची माहिती घेऊयात. डाळिंबाच्या प्रतीनुसार फळांच्या आवकेनुसार किलोला डाळिंबाला चाळीस रुपयांपासून ते शंभर रुपयांपर्यंत दर मिळतो. दर्जेदार डाळिंबाला यापेक्षाही चांगला भाव मिळतो. आता राज्यातील बरेचसे शेतकरी हस्त, अंबिया आणि मृग अशा तिन्ही बहारात डाळिंबाचं उत्पादन घेतात, त्यामुळे वर्षभर डाळिंब उपलब्ध होत असते. उत्तर महाराष्ट्रातील बरेचसे शेतकरी डाळिंब उत्तर भारतात दिल्ली, बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड आणि पश्चिम बंगालच्या मार्केटला पाठवतात. तर काही प्रमाणात बंगळूर तसेच चेन्नईच्या बाजारातही डाळिंबाला चांगली मागणी आहे. तर दक्षिण महाराष्ट्रातील माल दक्षिण भारतातील मुख्य बाजारपेठेत जात असतो, पण गुजरात आणि राजस्थान राज्यातही डाळिंबाचं चांगलं उत्पादन होत असल्यामुळे या ठिकाणच्या डाळिंबाची बाजारपेठेत आवक वाढल्यास दर कमी मिळतात. त्यामुळे मार्केटचा अभ्यास करूनच डाळिंबाचा बहार धरावा. तर निर्यातीमध्ये दुबई, रशिया, बांगलादेश आणि नेपाळ या ठिकाणच्या मार्केटमध्ये भारतीय डाळिंबाला चांगली मागणी आहे. चांगला रंग, आकार आणि चकाकी असलेल्या डाळिंबांना निर्यातदार पसंती देतात. चांगल्या दर्जाच्या फळांची उपलब्धता कमी असल्यामुळे डाळिंब निर्यातीला चांगली संधी आहे. त्यासाठी डाळिंबाचं योग्य नियोजन करून उत्पादन घेणं गरजेचं आहे. ही माहिती तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.